तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज खुशखबर आहे. तर प्रजासत्ताक दिनानिमित्त आज 11 वाजतापासून खरीप पिक विमा या ज्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेला नव्हता तर अशा सर्व जिल्ह्यांमध्ये आज 11 वाजतापासून खरीप पिक विमा इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल त्याचप्रमाणे PM किसानचा 16वा हप्ता आणि नमोचा दुसरा हप्ता यासुद्धा बद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर काही जिल्हे यामधून वगळण्यात आलेले होते, तर काही जिल्हे आता नवीन जिल्हे ॲड करण्यात आलेले आहे. तर वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर लाईव्हमध्ये आपण चेक करणार आहे की तुम्हाला किती पिक विमा मिळालेला आहे. त्याच्यानंतर कापूस, तूर, सोयाबीन यांची हेक्टरी 40,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मंजूर झाला होता. तर त्यांच्या किती बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर प्रजासत्ताक दिनानिमित्त जे की ही जी रक्कम आहे ते आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्याची यादी आहे तर त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे. तर अशी जे काही जिल्ह्यांची यादी आहे. त्याचप्रमाणे नुकसान भरपाईची सुद्धा दुसरा टप्पा आलेला आहे. जर तुम्ही KYC केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्याची जे काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर PM किसानची लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असो, जर तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ता मिळत नसेल, त्याचप्रमाणे आता ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे अशामध्ये PM किसानचा 16वा हप्ता जमा होईल. त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. व तुम्हाला जर पैसे मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे घरबसल्या तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.